नमस्कार. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे मतदानाचा अधिकार. अठरा वर्षापर्यंत निवडणूक प्रक्रियेचा गंधही आपल्याला नसतो. नंतर मनाचा गोंधळ उडू नये असं वाटत असेल तर लहानपणीच समजेल अशा भाषेत ज्ञान देण्याची गरज आहे असं मला वाटलं. सहजच शाळेत मनात आलं आणि शाळेत मुख्यमंत्री निवडणूक घ्यावी म्हणून उपलब्ध साहित्यात सर्व माहिती आधी दिली आणि नंतर कृतीतूनही जाणीव दिली. खरं तर वर्गातील चार भिंतीतला हा कार्यक्रम पण शाळेतील डोरले सरांनी संपूर्ण व्हिडिओ केला म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचला. शाळेतील सर्व सहशिक्षकांनी देखील आपापल्या मुलींना ही प्रक्रिया दाखवायला आमच्या वर्गात आणलं. आमच्या या उपक्रमात सहभागी असणाऱ्या सर्वांचेच अगदी मनपूर्वक आभार.
जिल्हा परिषद कन्या शाळा तलवाडा या ठिकाणी आता इयत्ता पाचव्या वर्गामध्ये आपण येत आहोत. इयत्ता पाचव्या वर्गामध्ये हेमाली राऊत मारे मॅडम या मॅडमच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उपक्रम चालू आहे. या उपक्रमामध्ये मॅडमने इयत्ता पाचवीच्या मुलींना लोकशाहीचा आधारस्तंभ आणि निवडणुकीसंदर्भात कशा प्रकारची यंत्रणा असते छोट्या मुलांना अध्यापन देण्यासाठी इथं योजना केली, आपण ती बघूया.
नमस्कार नमस्कार नमस्कार. माझे नाव आदिती साबळे. मी जि जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कन्या तलवाडा येथे मुख्यमंत्री निव मुख्यमंत्री निवडणूकसाठी उभी राहिलेली आहे. तुम्हाला जर माझ्याकडून काही गरज पाहिजे असेल तर मी ग तुमची हे करू शकते. तर माझ्या ह्या कमळ या चिन्हाला सिक्का मारून मा मतदान मतदान हे करा.
नमस्कार नमस्कार. माझे नाव ईश्वरी सावे. मी कन्या तलवाडा इथे पा मुख्यमंत्री या पदासाठी उभे आहे. तुम्हाला काही दवाखाना, शाळे याची गरज लागली तर मी धावून येईन. रेल्वे या चिन्हावर ठस्सा मारा, मला मतदान करा. धन्यवाद.
नमस्कार नमस्कार नमस्कार. माझे नाव अवनी गोरख लवाळे आहे. मी इथं मुख्यमंत्री पदासाठी उभी आहे. तुम्हा तुम्हाला मशाल या चिन्हाला लाईक करू वाटलं तर माझ्या चिन्हाला लाईक करा. मी तुम्हाला काही गरज लागली तर धावून येईन. तुमचं सगळं काही असेल ते मिटवून टाकेन. नमस्कार, माझे नाव धनश्री सावता काळे. मी मी कन्या शाळेत कन्या शाळेत तलवाडा येथे निव निवडणुकीसाठी उभे आहे. तर मा घड्याळ या चिन्हाला तुम्ही बटन दाबून मला मला निवडणुकीसाठी हे मदत करा. तर तुम्हाला शाळेला काय कमी पडली तर मी धावत येईल.
या ठिकाणी मतदान अधिकारी क्रमांक एक, त्याचबरोबर या ठिकाणी मतदार अधिकारी क्रमांक दोन, तीन आणि असं छान प्रकारे या ठिकाणी मतदान कक्ष मॅडमने तयार केला आहे. आता या वर्गाच्या मतदानासाठी बाहेर अशा प्रकारची छान मतदाराची रांग लागलेली आहे आणि थोड्या कालावधीमध्ये आता मतदान सुरू होणार. करण्यासाठी आता मतदान करण्यासाठी पहिल्या क्रमांकाचा मतदार या ठिकाणी येत आहे. बघूया काय प्रक्रिया होती. अधिकारी क्रमांक एकने ओळख पटवली आहे. दुसऱ्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी नाव लिहून चिन्हांकित यादी केली आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी पहिला मतदार या वर्गाचा वर्ग प्रमुख निवडण्यासाठी मतदान करत आहे. या ठिकाणी सर्व मुली मतदान प्रक्रिया कशा प्रकारची असते या प्रकारच्या मुली या ठिकाणी मतदान प्रक्रिया समजून घेत आहेत. या ठिकाणी मतदान झाले आणि बॅलेट पेपर त्यांनी टाकला आहे, त्याचं मतदान झाले. क्रमांक दोन या ठिकाणी आतमध्ये आला आहे. दीप्ती हा मतदार या ठिकाणी आता मतदानासाठी सज्ज आहे. मतदान अधिकारी क्रमांक दोनने त्याला बॅलेट पेपर दिला आहे. त्यांनी हाताला शाई लावली आहे आणि आता हा मतदार मतदारासाठी या ठिकाणी इथं आला आहे. ते मतदान करते आहे. बॅलेट पेपरवर मतदान आहे. निवडणूक केंद्राची माहिती त्यांना दिलेली आहे मॅडमने अगोदर. आता बॅलेट पेपरवर मतदान केलं आहे आणि हा मतदार आपला बॅलेट बॅलेट बॉक्समध्ये अशा प्रकारे याचं मतदान झालं आहे.
उमेदवार
या ठिकाणी येतोय. उमेदवाराची सुद्धा ओळख या ठिकाणी पटवलेली आहे. उमेदवाराचं नाव, त्याला बॅलेट दिलेलं आहे. त्यानंतर त्याच्या डाव्या हाताच्या तर्जनीला या ठिकाणी शाई लावली आणि आता हा मतदार या ठिकाणी मतदान कक्षामध्ये मतदान करण्यासाठी जात आहे. सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून श्री खंडागळे सर, त्याचबरोबर या ठिकाणी सहाय्यक निवडणूक अधिकारी क्रमांक दोन म्हणून श्रीमती मेटे मॅडम आणि वर्ग शिक्षिका राऊतमारे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या मतदान प्रक्रिया अतिशय सुंदर अशा प्रकारे शांततेच्या वातावरणात पाहत आहे. या
एका वेळेस एकच असतो आणि आपलं मतदान कोणालाही सांगायचं नसतं, कळलं का? तुम्ही कशावर शिक्का मारलेला आहे हे कोणाला सांगायचं नाही. ते तुमच्याजवळ, ही माझी मैत्रीण आहे म्हणून मी तिला सांगितलं असं म्हणायचं नाही.
गुप्त मतदान असतं. आपली चिठ्ठी त्याच्यात टाकली की ते आपल्या बरोबरच मतदान घरी जातं. मग निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कळतं की आपलं मतदान वाया गेलंय का, बरोबर आहे की नाही?
हा, हाताला शाई लावायची राहिली होती या मतदाराला. पुन्हा शेवटच्या अधिकाऱ्याने त्याला परत बोलवून घेतलं आणि त्याच्या तर्जनीला शाई लावली आहे. आता मतदानाला पुन्हा परवानगी दिली. आणि या कंपार्टमेंटमध्ये कुणालाही प्रवेश नाही मतदाराशिवाय, कुणालाही जाऊन देत नाहीत मतदान अधिकारी. गुप्तता, शांतता, मतदानाचं जे पावित्र्य आहे या ठिकाणी केंद्राध्यक्ष म्हणून काम करणारे या ठिकाणी ही मुलगी पाळत आहे. तुम्हाला समजले का हे मतदान कसं चाललंय ते? काय काय करतात बघा. इथं आल्यानंतर ओळख पटवणे, दोन नंबरचा मतदार नोंदणी करतोय, तीन नंबरचा जो मतदार आहे ते हाताला शाई लावतोय, त्यानंतर आपला बॅलेट पेपर घेऊन या ठिकाणी बॅलेट बॉक्समध्ये मतदान करतोय.
ह्याच्यात टाकायचं. हा,
अशा प्रकारे ही मतदानाची प्रक्रिया असते.
पहिला गेल्याशिवाय दुसरा येऊ द्यायचा नाही.
आणि एक अपंग मतदार मतदान प्रक्रियेसाठी येत आहे. अपंग मतदाराचं मतदान हे मतदाराच्या सह्याने या ठिकाणी होत आहे. केंद्राध्यक्ष नाव विचारले. आपल्या मुलीच्या सह्याने हे आजी या ठिकाणी मतदान करत आहेत. अपंग आहेत. आजीच्या बोटाला तर शाई लावली आहे आणि बॅलेट दिला आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रक्रिया पूर्ण करून घेतली. अंध अपंग मतदान कशा प्रकारे केलं जातं हा अनुभव या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिला जातोय. सोबत्याच्या मदतीने आजी मात्र मतदान स्वतः करतात. अतिशय सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी मतदान चालू आहे. आजीचं मतदान झालंय. सगळेजण जरा टाळ्या वाजवा रे. या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितले की साधारण ऐंशी टक्केच्या पुढं मतदान झालं आहे. गर्दी मात्र आता या ठिकाणी जास्त वाढली होती, ती कमी झाली आहे. या ठिकाणी मतदान प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली. मतदान अधिकारी क्रमांक दोन याला आपण एक क्रमांकाला विचारू की आता मतदान किती झाले. मॅडम, मतदान किती झाले? एकूण मतदान एकूण मतदान किती आहे?
एकतीस पैकी पंचवीस.
एकतीस पैकी पंचवीस मतदान झाले. मतदानाची टक्केवारी त्यांना आता परत द्यायची आहे. या ठिकाणी मतदान एकतीस पैकी पंचवीस झाले आणि मतदान आता संपायच्या तयारीमध्ये आहे. भरपूर आहे. पाच वाजलेले आहेत आणि मॅडमने या ठिकाणी शेवटच्या क्रमांकाला ओळख चिठ्ठ्या दिल्या आहेत. आता निवडणूक संपायला दहा मिनिट टाईम आहे. मतदानाने वेग घेतला आहे. दुपारच्या काळामध्ये मतदान अतिशय वेगवान वाढलं. आता मतदार थोडे दमाने दमाने यायला लागलेत.